कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका वाठार तर्फे वडगाव तर्फे गट नंबर 113 मध्ये बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाने शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमताने जमीन प्रदान करण्याचा आणि भाडे कराराचा आदेश केलाय. तो त्वरित रद्द करून ग्रामपंचायतीचा कब्जा द्यावे, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी बेमुदत साखळी उपोषण करणार असल्याची माहिती सरपंच सचिन कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सरपंच कांबळे म्हणाले की जागा घेताना शिक्षण प्रसारक मंडळाने गोपनीयता पाळून कोणालाही याची सूचना अथवा पत्रव्यवहार न करता हा व्यवहार केला आहे. यासाठी 28 जुलै रोजी विशेष ग्रामसभा घेऊन जमीन बचाव कृती समिती स्थापन करून याचा निषेध करण्यात आला. 11 ऑगस्टला या परिपत्रकाची होळी करण्यात येऊन निर्णय रद्द नाही झाला तर 15 ऑगस्टपासून साखळी उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला उपसरपंच अश्विनी कुंभार, सदस्य पाटील, राहुल पवार, सचिन कुंभार, विनायक पाटील, सर्जेराव गायकवाड उपस्थित होते.
ही जी जागा जिल्हाधिकाऱ्यांनी शिक्षण संस्थेला, व्यावसायिक शिक्षण संस्थेला दिलेली आहे ती काढून घेण्यात यावी आणि वठारला परत देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला ज्या गरजू महिला आहेत किंवा घनकचरा प्रकल्प असेल, कुठलाही पाण्याचा प्रकल्प असेल तो आम्हाला राबवता येईल आणि त्या माध्यमातून आमचा गावचा विकास होईल, हेच आपल्याला आम्हाला फक्त करायचं आहे. त्यामुळं आमची राज्य शासनाकडे अशी विनंती राहील किंवा कलेक्टरकडे अशी विनंती राहील की सखोल पद्धतीने याची चौकशी करण्यात यावी आणि आमची वठारची जागा वठारला देण्यात यावी. आमची भूमिका वठार ग्रामस्थांच्या वतीनं हीच आहे की आम्ही 15 ऑगस्टला आम्ही काय करणार, वठारचे सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही काय करणार, पहिल्यांदा त्या जे आदेश आहे त्या आदेशाची होळी करणार आहे. त्यानंतर दुसरं आमचं आहे की साखळी उपोषण आणि त्यानंतरही जर हे प्रशासनानं ऐकलं नाही किंवा शासनानं ऐकलं नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या इथं अमरण उपोषणाला आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ सगळे बसणार आहे. हाच आमची पुढची दिशा आहे. स्थानिक आमदारांची आणि खासदारांची भूमिका एकतर त्यांना माहिती नव्हतं, ते आम्ही सगळे त्यांच्यावरती कानावरती घातलेले आहे. मग काही खासदार आणि काही आमदार आमच्या पाठीशी आहेत की जे म्हणतात की तुम्ही तुमच्या पद्धतीने करा आणि त्या पद्धतीने आमचा या तुमच्या लढाईला पाठिंबा असेल.
वठार ग्रामपंचायतच्या गायरानाची 113 ब ही जागा सरकारी कब्जात शाहू सिमेंट फॅक्टरीला ज्यावेळेला दिली होती त्याच्यानंतर ती सरकारी कब्जात आली होती. सरकारी कब्जातील जागा त्या जागेवरती आज ग्रामपंचायतचा वापर चालू आहे. आता ग्रामपंचायत तिथं घनकचरा प्रकल्प हे ते सगळं चालू आहे तिथं. तर त्या जागेवरती बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ आंबप ह्या संस्थेनं मालकी हक्कात 33.66 आर आणि 2 हेक्टर 66 आर हे भाडेपट्ट्यानं क्रीडांगणासाठी 30 वर्षाच्या करारानं 27/5/2025ला माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशानं ती जागा त्यांना अलाव केलेली आहे. त्याचा अंमल 30/5ला केलेला आहे. तर हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर हे ग्रामपंचायतमध्ये आम्ही गावसभा घेऊन त्याच्यानंतर ते सगळा विषय मांडणी केली असता गावाच्या वतीनं आम्ही ह्या जागेसंदर्भात जे काय आंदोलन करायचं आहे ते करण्यासाठी आम्ही सर्व तयार आहे. आणि त्या आदेशाची 11 तारखेला आम्ही त्या आदेशाची होळी करून 15 ऑगस्ट दिवशी 15 ऑगस्टला गाव झेंडावंदन झाल्यानंतर साखळी उपोषण ग्रामपंचायतीच्या दारातच आम्ही बसत आहे आणि हे चुकीच्या पद्धतीनं आदेश झालेले ह्याची चौकशी करावी हीच आमची मागणी आहे. त्याची परस्पर केलं असं बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ हे विजयसिंह माने अंबप म्हणून आहेत त्यांचे आहे. तर हे परस्पर केलं असं म्हणायचं कारण ह्याचं असंच आहे की ज्यावेळेला सौर ऊर्जा पॅनेलसाठी आयुक्तांचं पत्र होतं की मुख्यमंत्री सौर ऊर्जा पॅनेलसाठी ज्यावेळेला मागणी केली त्या जागेची, तर त्यावेळेला सकट ग्रामपंचायतला आम्हाला गावसभा घेऊन तुम्ही जागा देणार का नाही हे ठरव सांगा मागणी केली होती. तर आत्ताचा हा आदेश केला आहे त्यावेळेला ग्रामपंचायतला किंवा गावाला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता केलेला आहे. त्यामुळे आमचा आरोप तोच आहे की ती परस्परच केलेला आहे त्यांनी.